केळीच्या बागेत जायचं आणि घडाच्या आतमध्ये फणीत तेलकट डाग दिसते ते का बघायचं. ही डाग जर असतील तर लवकर कव्हर करा, नाहीतर एक्सपोर्टला माल जाणार नाही. आज आपण त्या डागा पाय आणि मच्छर पाय फवारणी घेतोय, आपलं सगळंच कंट्रोल होणार आजच्या फवारणीनं. व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्ही आपल्या अकाउंटला नवीन आज चालतं, सगळ्यात आधी आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या बरं का. शेतीविषयक माहिती फक्त तुम्हाला आकाश पराठे सांगत राहणार आहे सारखं. आता बागत जाऊन आपल्या फणीच्या आतमध्ये तेलकट डाग दिसते ते का बघायचं. पावसामुळे काय झालंय, ही डाग यंदा जास्त आले ते. ही डाग लवकर जर नाही कंट्रोल केलं, जास्त जर प्रमाणात वाढलं तर एक्सपोर्टला माल जात नाही, व्यापारी घेत नाही ते. त्यामुळे आपल्याला ह्याच्या पायात फवारणी घ्यायची. 20 लिटरच्या पंपाचं प्रमाण सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा मिरॉन आपण 8 ml घेतलेला आहे. मिरॉन टाकले की आपण स्टेप्टोची पुडी घेतली एक, आणि इथं 150 ml पाणी घेतलंय. त्या 150 mlच्या पाण्यात आपण स्टेप्टोची एक पुडी टाकली आणि प्रत्येक पंपाला आपण ही 50 ml टाकणार आहे. म्हणजे आपल्याला स्टेप्टो 2 ग्रॅम पंपाला वापरायची. नंतर राहिलं आपलं शेवटचं औषध डेसिस 100. ही 20 लिटरच्या पंपाला आपल्याला 10 ml वापरायचं, म्हणजे लिटरला अर्धा ml. मापात पाप करायचं नाही बरं का, मापात पाप झाल्यावर परत डाग पडतील, आधी सांगतोय तुम्हाला. आणि फवाराय चालू करायचं. आता फवारताना आज की नाही आपण बारकं फुल वापरलंच नाही. काय झालंय, त्या बारक्या फुलांना आतमध्ये औषध जायला झालंय काय, त्यामुळे जास्त ही डाग वाढायला लागले ते आणि मच्छर बी जास्त वाढायला लागले ते. आपण मोठ्याच फुलांना फवारणार आहे. लय पण खाली वगळीस तर मारायचं नाही बरं का, फक्त तुषार उडवायचं. सगळ्या घडाव औषध गेलं पाहिजे पूर्णपणे. इथं बी मापात पाप करायचं नाही, लय वलं करायचं नाही. चला, व्हिडिओ आवडला असेल फॉलो करून घ्या आणि शेअर करा.